केंद्रीय प्राथमिक शाळा सारोळा बुद्रुकमध्ये कविवर्य प्रदीप पाटील यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. मी कविवर्यांना त्यांच्या मुलाखतीसाठी या ठिकाणी पाचारण केलं आमच्या शाळेनं. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मनकळे सर आणि आमचा संपूर्ण स्टाफ आज त्यांच्यासोबत आहे. कवी, पहिला प्रश्न, तुमचा जन्म कुठे झाला व तुम्हाला कविता करण्याचा छंद केव्हा लागला?
माझा जन्म 1963ला बसवंतवाडी या गावामध्ये झाला आणि तिथून माझ्या जीवनाला सुरुवात झाली.
कविता करण्याचा छंद केव्हा?
1983ला एक संघर्ष झाला घरामध्ये. वडिलांनी मला गाणं हे गाणं असतंय, ह्याच्याकडं पाठीमागं धावू नको तू, हे नका भिकारी माणूस, कवी ही भिकारी समजला जातो काही प्रतिष्ठित लोकांच्या मनस्थित म्हणजे मनामध्ये की कवी हा भिकारी असतो, दारिद्र्य असतो, त्याला म्हणजे सरस्वती प्राप्त झाले म्हणून त्याच्यापाशी लक्ष्मी येत नाही, असा समज काही लोकांचा पूर्वीच्या लोकांचा होता. तर सर मला 1983मध्ये मी बसवंतवाडीपासून चालत इचलकरंजीला गेलो. V. S. Patil sir, sir माझ्या जीवनामध्ये शिक्षकाचाच प्रकाश आहे म्हणून मी कविता सादर करू शकलो. आणि ते कसं झालं की जय संतोषी माता त्या इचलकरंजीमध्ये चित्रपट लागला होता आणि त्या टॉकीजवर मी डोअर किपर होतो आणि ते पाच शिक्षकांनी मिळून पंचवटी नावाची टॉकीज तिथं काढलेली होती. आणि कन्या हायस्कूल स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आहे ना, त्या संस्थेत त्यांनी हे होती कापूरकर सर वगैरे, त्या लोकांनी ती संस्था म्हणजे ती टॉकीज काढली होती सिनेमाची. आणि त्या सिनेमाच्या टॉकीजवर मला डोअर किपर म्हणून ठेवलं होतं आणि जय संतोषी माता चित्रपट लागला होता. मग Vishnu Sakharam Patil sir, V. S. Patil sir यांनी म्हणले मला की प्रदीप, तुझ्या जीवनामध्ये कविता करायची, तुला पहिल्यापासून गाण्याचा छंद आहे, तर कविता करायची असेल तर मी तुला एक विषय देतो की शरदवाड नदीवर जा, तिथं गणेशाचं मंदिर आहे, तिथं शांत झोपत जा, संध्याकाळी झोप असते, दिवसा झोपायचं आणि संध्याकाळी रात्रभर लागायचं टॉकीसमोर. तर जय संतोषी माता चित्रपट त्या गणेशाला समोर मी पहिली कविता सादर केली. हे गजमुखा गणनायका, तुझ्या जवळी आहे रे आशा, या विद्येची साथ दे रे, दे रे जगदीशा, तुझ्या कृपेने विद्या बनली, ती तत्परतेने आम्ही सेविली, अजून तिची आहे रे आशा. जय जय गणनायका गौरी गणेशा. 1983चं पहिलं गाणं.
धन्यवाद. बघा, कवीचा जन्म 63ला झाला, कवीला 20व्या वर्षी आवड झाली 83ला. आणि कवी बसवंतवाडी, तुळजापूर तालुक्यातलं छोटंसं गाव आहे, तुळजापूर ते इचलकरंजी चालत गेलेले. सांगायचं तात्पर्य काय, कला त्यांना अट्रॅक्ट करत गेली चुंबकासारखी. जिथं कला तिथं कवी. आणि त्यांनी एक वाक्य म्हटले, मला सुद्धा माहित होतं ते वाक्य. ते वाक्य असं आहे, ज्याच्याकडे सरस्वती असते त्याच्याकडे लक्ष्मी येत नाही.
पण हे असं काय नसतंय, असं काय नसतंय. सरस्वतीच्या वासानं सुद्धा लक्ष्मी प्रवेशित होऊ शकते. आणि खरं तर कवी हे शब्द रचनाकार आहेत, यमक जुळवतात छान. अनेक कविता केली. आतापर्यंत किती कविता केल्या तुम्ही?
मी आतापर्यंत काही मुली माझ्या पळवून नेल्या, काही म्हणजे म्हणजे म्हणून समजा माझ्या कविता काही पळवून नेल्या, माझ्या कविता काही लोकांनी विश्वासघाताने चोरल्या. आणि अशा जर समजा कवितेचा जर संच केला तर कमीत कमी 5000पर्यंत कविता झालेली आहेत.
5000, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. 5000 कविता. मला हेच वाटलं की चित्रपटामध्ये अनेक गाणी यांची चोरली गेली, अनेक कविता चोरल्या आणि मोठे मोठे स्टार झाले, त्यांनी खूप पैसे कमवले लोकांनी, आणि हा कवी असाच मागे राहिला. आणि म्हणून या कवीला कुठंतरी मदत व्हावी, या शेतकरी कवीला. आज 42 वर्ष झाले कविता करतात आणि अशा कवीला कुठेतरी न्याय मिळेल का या अपेक्षेनं आज ही कवी गावगाव भटकंती करतोय. आणि साधारण गावामध्ये जन्मलेल्या कवीकडे 5000 कविता आजही आहेत. आणि खरंच या कवीला सलाम करावा असं वाटतो. बरं, लहान विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेतल्या कवितेचा छंद चालू त्यांना असतो, परंतु कधी कधी ते घाबरतात, पुढे येत नाही. मग त्यांना काय संदेश सांगू शकाल तुम्ही? काय म्हणाल की कविता करायची असेल तर काय केलं पाहिजे?
जे नारायण सीताराम फडके यांचं मी एक उक्ती वाचलेली होती, तर ती कविता कशी तयार करायची अगोदर आपण म्हणजे कविते म्हणजे लिहायला सुरुवात करताना मी गेलो तळ्याकडं, तळ्याकडून गेलो शेताकडं, शेताकडून गेलो तळ्यात, मळ्यात, खळ्यात, गळ्यात, असं शब्द वाक्यप्रचार करायला शिका. आणि हा यमक यमक कसे साधतात बघा. शब्द भरकटलेले माझ्या आई तारुण्याच्या वयात, जग तिला गोंजारीत होतं तेव्हा मी नव्हतो हयात. हयात आणि वयात त्याला म्हणते यमक. लक्षात आलं का? एक शब्द माळ, काळ, माळ हे असं जे आहे, साय, माय, भाय असे जे शब्द आहेत ती शब्द अगोदर आपण पाठांतर करायचे आणि मग कविता तयार करायचं. त्याच्यात इतिहास लिहावा. कविता म्हणजे साधं कविता करून जमल का? त्याच्यात इतिहास बी व्हावा, प्रसंग बी यावा, अशा पद्धतीची कविता तयार करताना साध्य करण्याचं असलं तर तुम्हाला अशी प्रकारची तपश्चर्या करावं लागेल.
बरोबर आहे. कवींनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी कविता कशा कराव्या, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करत होतो. आपण बराच वेळ त्यांच्यासोबत चर्चा करतोय. कवीने अनेक सल्ले दिले, त्यांच्या जीवनाचा प्रवास सुद्धा सांगितला थोडक्यात त्यांनी. आणि असा प्रवास घडताना या कवीला पुढील आयुष्यासाठी आणि कवितेसाठी मी विशाल सूर्यवंशी सर आणि आपली संपूर्ण शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सारोळा, आज त्यांना शुभेच्छा देते. त्यांची भरभराट व्हावं आणि त्यांचं नाव अजून महाराष्ट्रभर रोशन व्हावं. जरी ते पैशाने श्रीमंत नसतील तर ते मनाने आणि कवितेने फार मोठे श्रीमंत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा याच ठिकाणी थांबतो. आणि शेवटचं जाता जाता त्यांनी काय सांगतात ते आपण ऐकूया.
घेऊ गवळण मी. सर, मी तुम्हाला सांगतो की मी आता तुम्ही गाणी ऐकली, कविता कशा असतात? कविता वेगळ्या आणि गाणी वेगळी, गेय कविता वेगळ्या आणि पद्य गद्य कविता वेगळ्या. तर मी तुमच्यासमोर सादर करतोय भ्रष्टाचार. सदाचार लाचार झाला, बेबनशाही माजली आहे. सदाचार लाचार झाला, बेबनशाही माजली आहे. इथे प्रत्येकाची कारकीर्द भ्रष्टाचाराने गाजली आहे. बड्या म्होरक्याची पोरं, बड्या म्होरक्याची पोरं आयतं खाऊन माजली आहेत. आमचा अस्सल नाणं तर त्याची गाजर पुंगी वाजली आहे. फाटक्या छपराच्या घरात एक घरंदाज मुलगी जन्मली आहे. पांढरपेशा अश्लीलतेपुढे वेश्या देखील लाजली आहे. बेकारीच्या चटक्याने अवघी तरुण पिढी भाजली आहे. आत्मदहनासाठी ती धजली आहे. हे सारं पाहून पुन्हा एकदा भारत माता सती जाण्यासाठी सजली आहे. पण शंड होऊन थंड पडलेल्या देशात सीता देखील विजली आहे. ही कविता माझ्या परम मित्र सतीश राऊत, तुळजापूरचे तहसीलदार, हे माझे मित्र होते आणि त्यांची ही कविता तुमच्यासमोर सादर केली.
धन्यवाद. आपण ऐकत होता कवी प्रदीप पाटील. धन्यवाद.